सिद्धेश्वर परिवाराकडून सोलापूर लोकसभा काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना दीड लाख मतांचं पाठबळ देण्याचा निर्धार शेतकरी कामगारांच्या मेळाव्यात करण्यात आला.
रविवारी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवनात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सिद्धेश्वर परिवारानं शेतकरी आणि कामगारांचा मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी मंचावर सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, बाजार समितीचे माजी सभापती महादेव चाकोते, प्रकाश वानकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि कारखान्याचे संस्थापक कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी बोलताना धर्मराज काडादी म्हणाले की, विमानसेवेच्या नावाखाली भाजपनं श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्यानंतर शेतकरी सभासद आणि कामगारांचे अश्रू पुसण्यासाठी सर्वप्रथम धावून आलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्यासाठी त्यांच्या पाठीशी दीड लाख मतांचं पाठबळ उभं करण्याचं आवाहन धर्मराज काडादी यांनी केलं.
हा कारखाना कसा बंद पाडता येईल, धर्मराज काडादीला कसं संपवता येईल, असंच फक्त एक त्या ठिकाणी धोरण ठेवलं आणि ती चिमणी पंधरा जून तेवीस रोजी पाडली. परंतु आपल्या सर्वांच्या पाठिंब्यानं, आपल्या विश्वासावरती या ठिकाणी सिद्धेश्वराच्या आशीर्वादानं, आप्पांच्या आशीर्वादानं हा कारखाना आपण या सीझनला चालू करू शकलो. द्वेषाचं एक प्रकारचं घृणास्पद अशा पद्धतीचं राजकारण ह्या मंडळीने केलं.
या प्रसंगी सुशीलकुमार शिंदे, सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दिनेश शिंदे, उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले विचार मांडले.
ती कॉलर टाईट होत नव्हती, तुमची कॉलर टाईट होत होती, दक्षिण सोलापूरमधल्या लोकांची कॉलर टाईट होत होती. मी मुख्यमंत्री झालो. पण मित्र, हा सगळा इतिहास आहे. पण त्याच्यानंतर आमच्या धर्मराजजींनी ज्या तऱ्हेनं या कठीण काळामध्ये आपला साखर कारखाना सांभाळला आणि आम्हा सगळ्यांना न्याय दिला, मध्ये मध्ये मला देखील वाटत होतं की धर्मराजजी कुठे डळमळीत करतात. व्यक्ती लहान पण कीर्तिमान धैर्य लहान. आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद.
त्रास झाला, जो अन्याय झाला तुमच्यावर, तो तुमच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. आणि का म्हणून तुम्ही काय केलेलं, तुम्ही कोणता पाप केलेला की तुम्हाला एवढं सहन करावं लागतं? आणि म्हणून मी ठरवलं, मी कधी देवाकडे काय मागत नाही, मी देवाकडे नेहमी कृतज्ञता व्यक्त करते, आभार मानते देवा की तुम्हाला एवढं काय एवढं दिलंय. पण एक वेळेस तुमचा त्रास बघितल्यानंतर प्रत्येक गावागावी गेली, तिकडे तुमचा त्रास बघितला, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर त्या आनंदाच्या हसरूच्या मागे मी त्रास बघितला आणि तेव्हा मी त्या ग्रामदैवताच्या चरणी प्रार्थना केली की देवा, या शेतकऱ्याचा त्रास दूर करण्यासाठी एकदा मला खासदार बनव.